नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय मराठी बालभारती यातील पंधरावा धडा आनंदाचे झाड याचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील एक, शेवग्याच्या झाडावर कोणत्या रंगाच्या फुलांचे घोस लोंबत होते? उत्तर, शेवग्याच्या झाडावर पांढऱ्या रंगाच्या फुलांचे घोस लोंबत होते. प्रश्न दुसरा, हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर कोणाचा मेळा भरत असेल? उत्तर, हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर रंगीबेरंगी पक्ष्यांचा अखंड मेळा भरत असे. प्रश्न तिसरा, पशुपक्षी, कीटक, किड्यांचे माहेर कोणते? उत्तर, पशुपक्षी, कीटक, किड्यांचे आमचा शेवगा हे माहेर होते. प्रश्न दुसरा, तीन ते चार वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील एक, झाडे आपल्याला काय काय देतात? उत्तर, झाडे आपल्याला फळे, फुले देतात, सावली देतात, पक्ष्यांना घर देतात, आधार देतात. झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतो, तसेच झाडांमुळे पाऊस पडतो. प्रश्न दुसरा, शेवग्यामुळे लेखिकेला पक्ष्यांच्या कोणकोणत्या गोष्टींची ओळख झाली? उत्तर, शेवग्यामुळे लेखिकेला विविध पक्ष्यांची अगदी जवळून ओळख झाली. त्या पक्ष्यांचे विविध आकार, देखणे, मोहक रंग, गोड आवाज, त्यांच्या मजेदार हालचाली, त्यांची दिनचर्या इत्यादी गोष्टींची ओळख झाली. प्रश्न तिसरा, लेखिकेला शेवग्याने काय काय दिले? उत्तर, शेवगा लेखिकेचा आवडता मित्र झाला. ज्ञान व आनंद दिला. कितीतरी पक्ष्यांची, किड्यांची व कीटकांची ओळख करून दिली. शेवग्याच्या रंगाने व फुलोऱ्याने लेखिकेला नवीन उत्साह दिला. प्रश्न तिसरा, कोण कोणास म्हणाले? त्यातील एक, दारात कधीही शेवगा लावू नये, घरात भांडण होतात, हे झाड तुम्ही तोडून टाका. उत्तर, शेजारच्या काकू लेखिकेला व तिच्या आईला म्हणाल्या. दोन, मी हे झाड लावलं ते जोपासण्यासाठी, तोडण्यासाठी नाही. उत्तर, लेखिकेची आई शेजारच्या काकूंना म्हणाली. तीन, अहो लोक शेंगा तोडून नेतील तेव्हा नाही का भांडणार तुम्ही? उत्तर, शेजारच्या काकू लेखिकेच्या आईला म्हणाल्या.
पुढील प्रश्न, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. एक. हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर टिंबटिंब पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता. उत्तर, हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर रंगीबेरंगी पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता. दोन. अलगद हवेत तरंगत इवल्या इवल्या चपळ टिंबटिंब झुंबड मला दिसली. उत्तर, अलगद हवेत तरंगत इवल्या इवल्या चपळ फुलचुख्यांची झुंबड मला दिसली. तीन. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळी रूपं घेत आमचा टिंबटिंब उभा आहे. उत्तर, वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळी रूपं घेत आमचा शेवगा उभा आहे. प्रश्न पाचवा, शेवग्याच्या झाडावर येणाऱ्या विविध पक्ष्यांची नावे पाठात आली आहेत, त्यांची यादी करा. पक्षी: मधमाशा, फुलचुख्या, तांबट, कोकिळ, राघू, बुलबुल, चिमण्या, साळुंक्या, खंड्या. प्रश्न सहावा, कार प्रत्यय जोडून नवीन शब्द बनवा. उदाहरणार्थ गीत गीतकार, त्याप्रमाणे संगीत संगीतकार, चित्र चित्रकार, नाटक नाटककार, कला कलाकार. प्रश्न सातवा, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. एक. परोपकार करणे. साधू संत परोपकारी असतात. दोन. आधार देणे. अनाथाश्रमात अनाथांना आधार देतात. तीन. फस्त करणे. आईने केलेला खाऊ राजूने फस्त केला. चार. रुंजी घालणे. बागेतल्या फुलांभोवती फुलपाखरू रुंजी घालत होते. पाच. सुळकी मारणे. राजूने विहिरीच्या पाण्यात उंचावरून सुळकी मारली. सहा. पाळत ठेवणे. बाबांनी राजूवर पाळत ठेवली. प्रश्न आठवा, शेवग्याच्या शेंगापासून कोणकोणते पदार्थ बनतात? त्यातल्या कोणत्याही एका पदार्थाची कृती आई बाबांना विचारून लिहा. तर शेवग्याच्या शेंगापासून भाजी, आमटी, सांबर बनते आणि त्यातील शेवग्याची आमटी कशी बनवतात हे आपण पाहणार आहोत. कृती: शेवग्याच्या शेंगाचे तीन चार इंचाचे तुकडे करून घ्यावेत. नंतर त्याच्या वरील थोड्या थोड्या साली काढून घ्याव्यात. नंतर स्वच्छ धुवून घ्यावे. तुरीची डाळ अथवा इतर डाळ स्वच्छ धुवून घ्यावी.
नंतर पातेल्यात तेल गरम करून त्यामध्ये थोडा कांदा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यावा. शेवग्याच्या शेंगा व तुरीची डाळ त्यामध्ये टाकावे. थोडे तिखट, हळद टाकावे. चवीप्रमाणे चिमूटभर मीठ टाकावे. त्याचबरोबर आवश्यक असल्यास आपल्या आवडीनुसार इतर मसाले टाकू शकता. नंतर गरजेइतके पाणी ओतावे. नंतर त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट घालावे, कोथिंबीर घालावी. आमटी चांगली शिजू द्यावी. त्यानंतर जेवण्यास घ्यावी.